नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, Website designing करायचं आहे तर वेबसाईटचा आपला एक स्टँडर्ड असा डिझायनिंग करण्यासाठी असा एक पेज असतो. आज तुम्ही अनेक असे वेबसाईट बघत असाल की ज्या वेबसाईटवरती आपण पाहिल्यानंतर असं कळतं की अरे किती प्रोफेशनल, किती व्यवस्थित असं वेबसाईट आहे. पण ते वेबसाईट बनवायला खरंच कष्ट लागतात का? तर कष्ट तर लागतात, पण वेबसाईट बनव म्हणजे बनवल्यानंतर जे काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती आपण तो वेबसाईट इझी पद्धतीनं शिकून बनवू शकतो का? तर तो इझिली आपण बनवू शकतो. आज अनेक टेम्पलेट्स आपण पाहतो, जसं की ब्लॉगर डॉट कॉम्सवरती आपण free template, free responsive templates आपण पाहतो. त्यावरती आपल्याला कळतं की आपले ब्लॉग पोस्ट कसे असतात वगैरे. तर या पद्धतीने जर तुम्ही एक Website Design करायला शिकत, ब्लॉग साईट जसं डिझाईन करता तसंच Website Design करायला शिकत असाल तर त्यासाठी तुम्हाला कोडिंगचं नॉलेज असावं लागतं की नसावं लागतं, या बाबतीत मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. आधी असं असायचं की Website designing करण्यासाठी कोडिंगचं नॉलेज मस्ट असायचं, म्हणजे कंपल्सरी तुम्हाला कोडिंगचं नॉलेज यावंच लागत होतं. पण आता तशी गरज नाही आहे. कोडिंगचं नॉलेज येण्यासाठी तुम्हाला कोडिंग विदाऊट कोडिंग्स तुम्हाला Website Design करता येतं. मग हे कसं करायचं? तर सिम्पल आहे की जे काही तुम्ही Website Design करणार आहात तर त्यामध्ये एक असा एक प्लगइन आहे की ज्या प्लगइनद्वारे तुम्ही एक प्रोफेशनल असं Website Design करू शकता तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे. आज मी तुम्हाला मा माझ्या एका लॅपटॉपच्या स्क्रीनवरती येऊन पहिल्यांदा तुम्हाला मी दाखवतो की मी जे काही वेबसाईट्स डिझाईन केलेले आहेत असे प्रोफेशनल वेबसाईट, म्हणजे मी काय असे एकदम प्रोफेशनल Website Design नाही केलं, पण मी एक असंच हाऊस म्हणून फक्त कोणाला करून दाखवले की मी असे असं करतो म्हणून. तर ते प्रोफेशनल वेबसाईट्स मी तुम्हाला इथे दाखवतो. प्रो एखादा प्रोफेशनल Website Design करण्यासाठी मी इथं पहिल्यांदा माझ्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती आलो आहे आणि मी इथे मी सर्च करतो. बघा, माझे दोन तीन वेबसाईट्स आहेत, जसं की मी इथे एक सनविक्ट डॉट कॉम म्हणून टाकतो, सनविक्ट डॉट कॉम, आणि सनविक्ट डॉट कॉम्सवरती हा जो काही वेबसाईट आहे हा वेबसाईट आहे माझा ई कॉमर्सचा वेबसाईट. आणि इथे मी सोलारचे जे काही प्रोडक्ट्स आहेत ते सोलारचे प्रोडक्ट्स म्हणा वगैरे, हे मी फक्त प्रोफे असंच एक सहज म्हणून मी हा बनवलेला आहे. मी अजून इथून विकत नाही आहे. तर याला एक E commerce Website म्हटलं जातं. जसं की तुम्ही एखादा प्रोडक्ट प्रोजेक्ट असेल, जसं की आता माझं हे सर्व प्रोजेक्ट तुम्ही पाहू शकता. इथे काही सोलारचे प्रोजेक्ट्स आहेत, जसे की त्याचबरोबर इथे मी असं एक डिझाईन केलेलं आहे आणि हा बघू शकता तुम्ही इथे हा एक सेक्शन्स आहे. त्याचबरोबर तुम्ही वरती पाहाल तर तुम्ही इथे सगळे सोलारचे लाईट्स वगैरे आहेत. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला इथे फीचर प्रोडक्ट्स आहेत, त्यानंतर एक्सप्लोर the latest हा जो प्रोडक्ट्स आहे, त्यानंतर इथं तुम्ही बघा सोलार आउटडोअर लॅटर्न्स, त्यानंतर खाली आल्यानंतर रिसेंट प्रोडक्ट्स, हे प्रोडक्ट्सवरती तुम्हाला खाली मी प्राईस वगैरे तुम्हाला दिसेल. त्याचबरोबर इथे इमेजेस दिसतील. जसं की आता समजा मी एक हाच एक प्रोजेक्ट आहे माझा सोलार आउटडोअर लँटर्न, मी याला क्लिक केलं तर हा प्रोजेक्टचा तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं लाईटिंग आहे. हे लाईटिंग्स मी ॲक्च्युली हे जे काही इमेजेस आहेत हे इमेजेस म्हणा किंवा हे एक वेबसाईट म्हणा, हे वेबसाईट मी तयार केलेलं आहे. आणि या वेबसाईटवरती तुम्ही पाहू शकता इथे एक डिझाईन म्हणजे इथे डिस्क्राईब केलेलं आहे. त्याच्यानंतर ॲड टू बास्केट, जर तुम्हाला नवीन अजून एक प्रोजेक्ट तुम्हाला जर आठशे पन्नास रुपयाची प्राईस आहे, जर दोन घ्यायचं असेल तर तुम्ही इथे बास्केटला ॲड करू शकता. मी इथे एकच करतो. सोलार लँटर्न्स आहे त्याच्याबद्दल, त्यानंतर खाली आल्यानंतर डिस्क्रिप्शन्स आहे, त्याच्यानंतर रिव्ह्यू करू शकता तुम्ही, त्यानंतर वॉरंटी, त्यानंतर टर्म्स अँड कंडिशन्स हे डिस्क्रिप्शनमध्ये लिहिले. रिव्ह्यू आहेत का कोणाचे, म्हणजे रिव्ह्यू असेल तर तुम्ही रिव्ह्यू टाकू शकता, कोणाचे काही कमेंट्स असतील तर ते कमेंट्सवर तुम्ही पाहू शकता. मी इथं ॲड टू बास्केट करतो इथं सध्या आता, आणि ॲड टू बास्केट केल्यानंतर मी इथं चेकआउट करू शकतो. तर हे चेकआउट केल्यानंतरच मला इथं पेमेंट गेटवे पण येतो, इथं पेमेंट गेटवे पण येतो बघा. मला इथं पूर्ण ईमेल ॲड्रेस द्यावा लागतं, मला मला माझं सर्व शिपिंग ॲड्रेस वगैरे पूर्ण भरावं लागतं. त्याच्यानंतर तुम्ही रेझर पेनीसुद्धा पे करू शकता. जसं की मी इथं रेझर पेला मी इथं सिलेक्ट केलं तर मला इथं जीपे वगैरे ह्या ऑप्शन्स भेटतात. जीपे म्हणा, फोनपे म्हणा, हे जे काही ऑप्शन्स असतील ते जे ऑप्शन्स मला इथं भेटतील. त्याचनंतर मी इथं प्लेस ऑर्डर करू शकतो. एकदा ऑर्डर प्लेस केल्यानंतर मला इतके पैसे पे करावे लागतात, जे काही असेल, जसं की जीपे असेल, फोनपे असेल. हा आहे माझा ईमेल, माझा ई कॉमर्सचा एक वेबसाईट. हे Website designing केलं मी ई कॉमर्सचा. इथं तुम्ही होममध्ये गेलात तर तुम्हाला हे असं दिसेल वेबसाईट. तुम्हाला अजून प्रोफेशनल वेबसाईट बघायचं असेल तर माझा अजून एक सांगतो तुम्हाला, राजमुद्रा असोसिएट्स म्हणून एक मी माझ्या मित्राला वे Website design करून दिलं, तर तुम्हाला ते बघू शकता, राजमुद्रा असोसिएट्स डॉट कॉम. तर हा एक वेबसाईट मी असं सहजरित्या हे मी बनवलेलं आहे. तर असंच हे एक वेबसाईटचं जे तो प्रोजेक्ट्स आहे, हे कसे असतात, हे कसे बनवले जातात, हे असं होवरवरती गेल्यानंतर तुम्हाला हे रेट कसं येतं वगैरे ते तुम्ही बघू शकता. इथे मी असंच सिम्पल पद्धतीचा हा वेबसाईट आहे, एकदम प्रोफेशनल असं नाही आहे, पण ठीक आहे. इथे सर्च वगैरे केला तर तुम्ही तुमचं आता समजा मी पुणे वगैरे सर्च केलं तर पुण्याला जे काही तुमचे प्रोजेक्ट्स असतील त्या प्रोजेक्टच्या रिलेटेड तुमचे भरपूर सारे असे सर्व लिस्टिंग वगैरे येतं इथे. त्याचबरोबर इथं तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, त्याचबरोबर तुमचे कोणकोणते प्रोजेक्ट चालू आहेत ते वगैरे करू शकता. क्लायंटचे काही रिव्ह्यू असतील तर रिव्ह्यू टाकू शकता. त्याच्याचबरोबर तुम्ही तुमचं एक असं हा तुमचा हेडर म्हणजे फुटर आहे, त्याचबरोबर तुमचा हेडर आहे, ह्या सर्व गोष्टी. जसं मी पुणे सर्च केलं तर तुमचं हे असं आलं, तर मी हे कॅन्सल करतो. इथं मी होमला जातो आणि हे तुम्हाला अशा पद्धतीनं बनवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला मी अजून एक वेबसाईट दाखवतो, जसं की आता मी माझं जे वेबसाईट जातं क्लिमरस डॉट कॉम, हा माझ्या कंपनीचा वेबसाईट आहे. आता हा एक स्टॅटिक वेबसाईट आहे, जसं की तुम्हाला मी मगाशी वेबसाईट दाखवलं तो पण एक स्टॅटिक वेबसाईटच झाला. तर हा एक वेबसाईट आहे, हा वेबसाईटमध्ये तुम्ही बघू शकता क्लायंट्स वगैरे वगैरे ब्लॉग वगैरे पण लिहिता लिहि लिहिता येतं याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे बघू शकता वाय अस वगैरे, आमची ही कंपनी आहे, कंपनीचे हा प्रोडक्ट्स आहे, त्यानंतर हा फॉर्म्स आहेत, त्यानंतर हा फुटर वगैरे आहे. तर अशा पद्धतीचं हे एक वेबसाईट आहे.
तर वेबसाईट बनवण्यासाठी तुम्हाला आणखी अजून बरेच सारे असे माझे वेबसाईट्स आहेत ज्या वेबसाईटवरती आम्ही काम करतो. तर आता हे वेबसाईट तुम्हाला बनवता येतात का? तर खूप सोपं आहे हे वेबसाईट बनवणं. तर वेबसाईट बनवणं जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्हाला पहिल्यांदा काय करावं लागेल, डोमेन आणि हॉस्टिंग घ्यावं लागेल. आणि डोमेन आणि हॉस्टिंग घेतलात तर तुम्हाला एक प्रोफेशनल असं वेबसाईट्स तुम्हाला बनवता येतं. तर त्याच्यासाठी काय करावं लागेल की डोमेन तर विकत घ्यावं लागेल आणि हॉस्टिंगला कनेक्ट करावं लागेल, किंवा डोमेन आणि हॉस्टिंग्स दोन्ही घ्यावं लागतील. आणि हे कसं करायचं, ब्लॉगिंगच्या कोर्समध्ये मी तुम्हाला डोमेन आणि हॉस्टिंग कसं विकत घ्यायचं, काय करायचं हे सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, शिकवलेलं आहे. त्याबद्दल तुम्ही पाहू शकता ते व्हिडिओ आणि त्यावर तुम्ही जाऊ शकता. जर तुम्हाला वर्डप्रेस शिकायचं असेल, बघा वर्डप्रेस शिकणं म्हणजेच तुम्हाला Website designing करता येतं, ई कॉमर्सची Website design करता येतं, स्टॅटिक डायनॅमिक Website design करता येतं, भरपूर सारे असे वेबसाईटचे प्रकार आहेत, ते वेबसाईटचे प्रकार तुम्ही शिकू शकता. शिवाय याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला Website design व्यतिरिक्त जर तुम्हाला ब्लॉगिंग शिकायचं असेल तर तुम्ही ब्लॉगिंग शिकू शकता. प्रोफेशनल असं एक थंबनेल बनवायचं असेल तर तुम्ही थंबनेल बनवू शकता. असे बऱ्याच साऱ्या गोष्टी तुम्ही इथे करू शकता. जर तुम्हाला प्रोफेशनल असं वेबसाईट जर शिकायचं असेल तर मी तुम्हाला इलिमिनेटरच्या साह्याने प्रोफेशनल असं वेबसाईट बनवायला शिकवणार आहे. एक अर्धा तासामध्ये मी तुम्हाला एक प्रोफेशनल तुमचं एक टेम्पलेट्स बनवायला शिकवणार आहे, कसं करायचं, काय करायचं, आणि ते मी तुम्हाला सिम्पल पद्धतीनं स्टॅटिक वेबसाईट कसं बनवायचं एकदम भारी पद्धतीनं मी तुम्हाला शिकवणार आहे. शिवाय याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ई कॉमर्सची वेबसाईट पण मी तुम्हाला शिकवणार आहे येणाऱ्या व्हिडिओजमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.